पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घानाच्या अध्यक्षांबरोबर द्विपक्षीय तसंच शिष्टमंडळस्तरीय चर्चा. भारत आणि घाना यांच्यात 4 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. लोकशाही ही भारतासाठी व्यवस्था नव्हे तर संस्कार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं घानाच्या संसदेत प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घानाच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मान. भारत आणि घाना यांच्या युवा वर्गाला आणि दोन्ही देशांच्या सांस्कृतिक विविधतेला हा पुरस्कार समर्पित, पंतप्रधानांची भावना. 5 देशांच्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्रिनिदाद आणि टोबॅगोला पोहोचणार. या देशाच्या अध्यक्षा क्रिस्टीन कार्ला कांगालू आणि पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांची भेट घेणार. दहशतवादासंदर्भात अधिक एकत्रित जागतिक प्रतिसादाच्या गरजेवर परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी दिला भर. भारत अमेरिका संबंध हे पाकिस्तानसारख्या तिसऱ्या देशावर अवलंबून नसल्याचं जयशंकर यांचं प्रतिपादन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला 21 जुलैपासून होणार सुरुवात. अनेक महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा अपेक्षित. राज्यात अंमली पदार्थांविरोधातला लढा अधिक तीव्र. शैक्षणिक संस्थांच्या परिसरात अंमली पदार्थांची विक्री थांबवण्यासाठी मोठी कारवाई सुरू. मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. बार्टी, सारथी, महाज्योती, आरटी या संस्थांमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar. वाळू आणि रेती वाहतुकीसाठी आता 24 तास परवानगी. यासाठी GPS प्रणाली आणि CCTV camera पद्धती लागू करण्यात येईल. विधानसभेत महसूल मंत्र्यांची घोषणा. सरकारच्या परवानगीपूर्वीच ॲप आधारित वाहन सेवा पुरवठादार कंपन्यांनी ग्राहकांना बाईक टॅक्सी सेवा देण्याचा प्रयत्न केल्यास या कंपन्यांवर कारवाई करण्याचा परिवहन मंत्र्यांचा इशारा. आणि भारतात डेंग्यू प्रतिबंधासाठी येत्या 2 वर्षात स्वदेशी लस होणार उपलब्ध, ICMRची माहिती.